आहा, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ, माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, आपला माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ, माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.
अहो, किती मटेरियल टाका ते गिन्नीच वाढा ना.
किती मटेरियल टाका, गिन्नीच वाढा ना.
मग काय आहे?
मस्त खरं आहे तो, पण योगे त्याचा माणसवणीचा राहता रे.
हा. काय?
ते जीवाचे आपण जीवे समजा इकडं पाय.
हा.
आपण शिळ पाक पिठलं भाकर आमक तमक खात राहिलो.
हा.
कस काय सुधारतो? मोठे लोक पाहिले का तुला कसे राहतात?
हा, अशी जाड जाड.
अशी तब्येती हा कमून राहते. मग ते प्रोटीन.
प्रोटीन.
अरे म्हणजे त्याच्यात हे राहत, काय म्हणते त्याला, काहीतरी राहत भाऊ, जे शरीराला लय हे राहत, आवश्यक राहत, ते ते खातेत आणि म्हणून ते सुधरतेत.
हा हा हा. हा, म्हणून हा.
आणि आपण खातो सोयाबीन वड्या, त्याच्यातून सगळा रसकस काढून घेतलेला.
हा.
आणि मग काय आपल्या अंगी लागायचंय? मग तसंच हे याच हे गिन्नीच पिकाचं.
मग काय? हा.
नुसती आपण येऊन जाऊन नुसती इरियाच इरियाच इरिया टाकीतोय. त्याला मटेरियल लागत, महाधन लागत, डीएपी लागती.
हा.
काहीच नाही, नुसती युरिया आणि वाढना कमून, वाढना कमून, आपण कमून पोचा ना. तरी आपण एवढ्यात जरा बरे झालो आहे की नाही?
हा.
एवढ्यात आपण जरा हे खाऊ राहिलो फळ.
हम्म.
आहे ना?
हा, तुम्हीच झालेत बरे, मी नाही का बाई, मी आहे तशीच आहे.
अरे ती पडावानी व्हायला लागली ना, मी आहे तशीच आहे.
ती पडावानी.
ते नाही का, माणूस किती म्हातारा झाला तरी ते मन उतरणच. मी आज तशी 16 वर्षाची. अरे म्हातारी झाली, ती पडावानी झाली.
कोण? हा, म्हणताना ती पडावानी झाली.
मी स्वतःला म्हणतो मी हाय.
जाड.
हा.
डोले.
हा हाय.
हा, हायच झाले तुम्ही डोले.
हा, हा, पुढं पुढं कुठं पाचेगावला चालली का?
ढेर चालली पुढं पुढं. अशी एवढी झाली ना आता ढेर.
होऊ दे ना मग, तुला झेपून धरायची का? मी झेपितोय ना.
हा, झपा झपा.
हा, मग चे देव तिला, उड्या मार तिच्यावर, टाक दाबून. अरे चाल, उचल घी.
हा.
पण तिच्यात लावल्यात.
द्या. अहो, बस झालं ना, जड ती.
गिन्नी वाढा ना, हे व्हायना. त्या सरीत घुस, 3 नंबर. डबल डबल टाकशील बरं का येऊ घ्याय.
नाही नाही.
कमी पडेल तिकडे, मग पुन्हा पैसे नाही आणायला. हा, एक तर द्याय ना ते दुकानदार आता.
का हो?
काय म्हणती?
तुम्हाला म्हणलं मोटर नीट करून आणा. हा ती बारकी का ना कसं काय नळी नळीने पाणी भरीत होता माणूस. आता हे बरे ना जीवाचे हाल.
मोटरीला दात पाडून देते का त्या बाबाला? हा.
आता तुमच्या दात पाडून दिले खाता कस काय गुबू गुबू खायला तर लय लागत आहे. चला पुढं पुढं बोलायला
खायला लागत म्हणे. माझ्या डोक्याला काय टेन्शन आहे, तुला अक्कल आहे का काही? तो बाबा म्हणे त्या पंपाचं काम करा, अगोदर मोटर भरायची, पंप घेऊन या. हा, हे सगळं तुला बारीक बारीक गोष्टी सांगायच्या आहे का? नट बोलट तिचं काही गंजून गेलं असन ते. अगं शेतकऱ्याची जिंदगी म्हणजे काय आहे नेमकी? हं? कामाला गेलेलं परवडलं नाही, तिथं काम करायचं आणि इथं येऊन घालायचं, आणि त्याच्यातही अशा मोटरीनं धोके दिले. कुठं काय आता त्याला 5-1 हजार रुपये खर्च, काय करायचं?
तुम्ही बोलूच देत नाही माणसाला, लय दाट बोलतात. चला.
धाट बोलाता म्हणजे तुला अक्कल आहे का काही?
आ जाना तेरे बिना लागे नहीं दिल मेरा दीवाना.
हा, एका ठिकाणी बसून.
अरे बाबा, तू गेली तर मला करमाना. किती वेळ?
किती?
अरे तुला जाऊन फक्त 5च मिनिटं झाले तरी मला करमाना, म्हणजे किती जीव आहे माझा.
हा.
मी काय मटेरियल टाकायसाठी म्हणतोय का लवकरी?
नाही नाही, तुमचा जीवच लय आहे ना.
हा, मग त्याच्यामुळे म्हणतो तू माहेरला जात नको जाऊ, मला करमत नाही तुझ्याशिवाय.
हा, कळतोय ना जीव. हा.
असं.
काही काम धंदे पाहा का नुसतं बसता? लोक किती कमवू राहिलेत. हे नुसतं बसायचं, लोक लाखानं कोटीनं कमवू राहिलेत.
अरे लाखानी न कोटीनी कमी ते, ज्याला कमवायचं त्याला कमवू दे. उपाशी तर नाही ना? अरे दोन टायमाची पोटाला भेटती तेच महत्वाचं आहे.
नाही नाही.
अरे जे लाखानी कोटीनी कमी ते त्यांना फक्त एकच म्हणावा, तुम्ही आयुष्यभर कमवलेली संपत्ती शेवटच्या क्षणाला फक्त 4 श्वास विकत घेऊन दाखवा. नाही घेऊ शकत. मग ही धावपळ कशा करता? अरे एक दिवस सगळ्याला जायचंय.
हा.
सगळ्यांची एक बारी लागलेली, जशी दर्शनाला बारी लागते ना, तशी बारी लागलेली वर जाण्याची.
हा.
त्या बारीमध्ये सगळे उभे आहेत, तू उभा आहे, मी उभा आहे, सगळी दुनिया उभा आहे, पण कोणाचा नंबर कवा आहे हे कोणाला माहित नाही.
हा.
तवा हायतवर धावपळ ही जिंदगी नको, पैशाच्या माग नको. अरे पोटापुरतं 2 टायमाला भाकर भेटन एवढंच करा, सुखी राहा.
मग काय?
नको ही धावपळ. कोणाचा काय भरोसा आहे? तुझा नंबर किती नंबरला आहे तू हे तुला माहित आहे का?
नाही नाही.
ना मला माहिती आहे. मग कशा करता रे?
पोटा करता थोडं फार काम करावं लागेल ना.
अरे मग काय उपाशी आहे का? ज्यांनी चोच दिली तो चारा देणार.
हा, ते तर आहे.
कोणी उपाशी नाही तो कोणाला उपाशी मरू देत नाही.
नाही नाही.
आल्या जीवनात त्याचं नामस्मरण करायचं, दुसरं काही संग येत नाही.
हा.
तो लाखा इदाच आणि कोटी इदाच राहतेत. आणि जरी तुला संघ न्यायची मुभा भेटली तर वर काही दुकानं नाही तुला शॉपिंग करायला. मग कशा करता, कशा करता रे?
दुकान.
पैसा पैसा पैसा. एक दिवस झटकन जीव निघून जातो सेकंदाच्या आत. सगळं खाली राहतं, सगळं खाली राहतं, काही नाही येत.
हा.
कर्तव्य एवढं आहे माणसाचं की आई बापाचं कर्तव्य असं असतं की लेकरा बाळा करता थोडंफार काहीतरी करून ठेवायचं असतं.
मग
असं नाही का नुसतं करायचं आणि खायचं आणि मरायचं, काहीतरी करून ठेवायचं. पण इतकं नाही का आपण कामाच्या नादात आणि त्या पैशाच्या नादात देवालाच विसरून जातो आणि एवढं नाही कमवायचं.
हा.
कळलं?
कळालं कळालं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. चला आता मी टाकीतो, तुझाय घरी आता.
काय किती ना मी.
नाही नाही मी टाकीतो, तुझाय. पोरांना काहीतरी खायला करून दे, ते मग कशी आरडत होती पोरं.
तुम्हाला भूक लागली.
अरे बापरे, मला तर भूक लागणारच. हे एवढं मोठं पोट आहे,
हा.
एवढ्या मोठ्या पोटाला सकाळपासून काहीच नाही, म्हणजे भूक तर लागणार ना.
हा.
मग काहीतरी करा दोन घास.
करते ना, जाते आता.
योगे तुझा जीव दिसना बर का माझ्यात.
आ. आता चालले ना स्वयंपाकाला, जीव आहे म्हणूनच चालले ना.
मी म्हणलो म्हणून चालली, जीव काय रे?
मी
काल मी त्या डबक्यात पडलो तर हसू राही.
मग डबक्यात काय मरणार होते का तुम्ही? डबक्यात पडलो म्हणे हसू राहिली.
अरे मग मरणार होतो का? म्हणजे किती पाणी होतं इतकं नाही नाही इतकं इतकं कमरा इतकं.
हा, गुडघे एक तर.
तो जर जीव असता तर मला असं हात दिला असता, वर घेतला असत. अरे मी भिजलेलो, मला तो टावेलनी माझं तोंड पुसलं असत. लेकरू पडलं, लेकरू नाही, माझा नवरा पडला पाण्यात आणि तो डोळ्याला पाणी आलं असतं, जीव असत तर.
हा.
बाई माया नवरा पडला होता पाण्यात, सणासुदीचा गेला असता ना.
एवढ्या डबक्यात पड. काय आहे? एवढ्या एवढ्या पाण्यात नाही पडले तर काही वळ घालू राहिलेत, जस का लय पाण्यात पडले होते ते.
आणि तू दंडात पडली तर मी तुला पटकन बाहेर काढलं कांद्याच्या, तर तुला रपकन वर काढलं म्या.
हा.
मरणाच्या आडू राहिली, हे मी पडले मी पडले मी पडले.
मग पडले होते.
आणि मी काय मग तिथं नाचत होतो का?
हा, लय लहान लेकरू तुम्ही, तुमचं डोकं पुसायला टावेल ना म्हणे काय पटकन उचलला असतं, डोकं पुसला असतं.
जा जा भाकर कर, भाकर कर, जाय तू.
हा, चालले.
तू खाय एकदा मग मला आवाज दे. तू पोटभर खाय आणि मग मला आवाज दे.
हा.
हो
हो ना, लवकर या भाकर खायला.
हा.
खाल्लेले अंगी नाही लागू द्यायचं, म्हणशील माय आधी खाऊन बसली.
अरे पहिले माणसाचा कसा जीव होता बायकामध्ये, कसा जीव होता.
हा.
अरे म्हातारे माणसं आजूक आजूक नवरा घरी आल्याशिवाय तोंडात घास घालीत नाही.
आजी माझी पाय ना, तू पाय ना, बाबा घरी आल्याशिवाय तोंडात घास घालते का?
हा पाहते ना. नाही नाही, आधी थोडंफार खाऊन बसती आई.
हा ए, तू खातीस, माझ्या आजीवर नाव घेऊ नकोस.
आजीच म्हणते बाई तुला काम करावं लागत, खाय थोडंफार मग परत खावा.
आजी तुला म्हणीन, आजीचा जीव येतो यात, पण मग तुला कळावा ना, नवरा आपला उपाशी तापाशी आपल्यासाठी काम करतोय लोकाची इथं, आणि आपण गिळावा तळू तळू.
हा मग डबे भरून देते. हा तळू तळू मस्त मला डबे.
मी म्हणतो तेल कस काय संपत आहे, तेल कस काय संपत आहे, आणि म्हणी पहिल्यासारखं तेल नाही राहिलं, आता लय जळत आहे तेल, पाण्यावनी जळत आहे, तळत आहे.
हा जळत आहे, तळू द्या खाऊ द्या.
खाय होय टिपडावानी टिपडावानी होय.
त्याचं टेन्शन घेऊन काही होणार आहे का? फक्त त्याची हिंमत लागती तेवढं सहन करण्याची.
तुमची काय किरकिर आहे हो, माणसाच्या माग माणूस उतरत आहे तरी चाललंय तुमचं. तुम्ही काय साऱ्या जगाचं टेन्शन घेऊ राहिले?
दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम देखो तो मैं अपना गम भूल गया. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है.
लयच कम आहे तुमचा गम.
अगं मग खुशीत राहायचं, आनंदात राहायचं माणसानी.
तुम्हाला जमत बरं बाई. अख्खी कपाशी उपळली, अख्खं पाणी निघून गेलंय त्याच्यातून, देणदारेवाल्याच्या मरणाचं टेन्शन, मोटर बंद पडली, मला रोज डोक्यावर पाणी न्यावं लागत आहे नदीहून.
आता तुला डोक्यावर पाणी न्यायला लागत आणि मी कुठं काय याच्यात हिंडायला बागात फिरायला जातोय का? मलाही न्यायला लागत आहे, पण मग आता करते काय? हो
आता तुमची गोष्ट निराळी आहे.
माई काय निरळे, मी रोबोट आहे का?
अहो पैलवान आहेत ना चांगले. आता तुम्ही हे दोन्ही हंडा बिन बादली बी घेता
आता दिसून दिस तेच राहत का ग? तू तेवढंच लावून धरशील. दिवसून दिवस माणूस खसत चालतो, तसंच नाही राहत, नाव राहत फक्त.
का हो?
हा
पण डोक्याला टेन्शनच आलंय बाई माझ्या. तुम्ही काही म्हणा, ती कपाशी अख्खी उपळली, कसं काय करावं?
काय म्हणते ग?
हा ना, सण सुद्धा आला, पोरं कपडे कपडे करते आता.
आता या बाय दिवाळीच माया ते डोक्यात होत, म्हणलं यंदा
पोरग म्हणताय कपडे, माझ्या मित्रांनी स्मार्ट वॉच घेतली, कुठं काही. त्या कपाशीचं कसं 4-2 क्विंटल झाला असता तर सण साजरा झाला असता. नुसते शेंड्याला 4-4 2-2 बोंड राहिले, काय करावा? तो हलका पचंग झालाय.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. तुझ्या नादाने पाहिली तुझीच रे पंढरी. धन्य झालो आम्ही जन्माचे, धन्य झालो आम्ही जन्माचे, नाम घेऊ तुझे आवडीचे.
मग मी काय म्हणतो, तू मावाल्या बोलण्याकडे ध्यान दे ना.
काय ध्यान देता? सारखीच किरकिर आहे. कवर ध्यान द्यायचं तुमच्या? उचला अंडा, चला घरी काम आहे मला.
आपलं असं तवा गरीबाचं कसं?
आता आपल्यापेक्षा दुसरं कोण गरीब आहे एवढं?
नाही.
हे कोण आहे?
आ?
हे कोण आहे?
अरे वा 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 माऊली.
माऊली भाऊ.
अहो
अहो, जे तुमच्याकडे ते लोकांकडे नाही, त्याच्यामुळे स्वतःला कधी भिकारी समजू नका.
पहा आता, अहो कोण भिकारी आहे? भिकारी आहे का आता?
तुम्ही आता काय म्हणले?
अहो मग ते आता बोलण्याचाच बोलत होतो मी, गरीब म्हणतो तू.
हा, गरीब गरीब. हा, कधी गरीब समजू नका स्वतःला.
हा
आता समजू नका.
माझी परिस्थिती काय आहे तुम्हाला काही माहिती आहे का? अहो, तुम्ही दुखून सुद्धा नाही पाहिलं.
काय झालं हो?
काय झालं काय पण?
काय झालं काय?
अहो, सगळी कपाशी मकान सगळं काय झालंय माझा धिंगाणा घरी.
अहो तुमच्याकडं काय डुकू
अहो
मी वाहून जाता जाता वाचलो आणि वरून सासूबाईला फोन लावला
आता? अहो
हा
तर त्या म्हणत्या जावई वाहून गेले काही.
बाबा बाबा, अहो असं अहो माऊली, आमच्या इथेच परिस्थिती आणि त्या आशा
बरं आहे का?
म्हणजे माणसाची कोणाला काही कदर नाही, कोणी नाही कोणाचं आल्या जन्मात, कोणी नाही कोणाचं.
म्हणल्या. नाही नाही, तसं नका म्हणू.
अरे देवा.
तुम्ही सुद्धा लहानपणापासून मी तुमच्या सगळ्या सुखदुःखात हजर राहतो आणि तुम्ही मला डोकून नाही पाहिलं.
अहो तसं नका, माहितीच नाही. हाय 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 हाय, पण अहो मला माहितीच नाही ना, माझं डोकं ह्या म्हणजे असं बधीर झालंय.
अहो ते काय डुकून पाहते आणि इकडं वाहून गेले असते ते.
हा मी स्वतः वाहून गेलो असतो.
हा. अहो दोही थड्यावर नदीला फुल पाणी आणि
कस काय वाचले?
हा?
चालले ना त्याच्या चप्पू धरायला, म्हणजे कोणाचा चप्पू वाहून चालला.
चप्पू.
आता यांना काय करायचं त्या चप्पूच?
हा
लागले होते पाण्यात घुसायला.
आता लोकांचं एवढं सगळं अख्खं वाहून गेलं आणि तुम्ही ती चप्पू धरायला चालले, म्हणजे किती हुशार माणूस आहे.
पहा मग आता
अहो पण म्हणलं कोणाचा आहे आणि कोणाचा नाही, नको म्हणलं धरायला. पण या इथून असा सणकण निघालो कधी खाली मग.
खरं सांगा, तुम्हाला चप्पू वाटला होता का दुसरं काही वाटलं होतं?
अहो चप्पूच, मला काय दुसरं काय वाटायचंय?
दुसरं काय वाटायचं?
त्यांना वाटलं असन एखादी बाया वाहून चालली काय, तिला वाचवावा.
नाही हो, नाही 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 ते नाही.
आणि लगेच मोठ्यापणा मा लगेच मग पेपरला नाव येईन आणि मी एका बाईचा जीव वाचवला.
बाबा बाबा बाबा, नाही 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 नाही, तेच तसं काहीच नाही.
ते लय डोक्यात राहतंय त्यांच्या
हा ते त्या गोष्टी आहेत, ते ते सांगायची काय
आता काय मग?
पहिल्यापासून.
गरज आहे?
एकदा काय झालं, बळच जोडीदाराला पाण्यात लोटलं आणि त्याला वर काढून आणलं आणि सगळ्या दुनियात सांगितलं मी त्याला वाचवलं, मी त्याला वाचवलं, पडला.
हा हा.
गावात त्यांचा सत्कार केला.
बाबा बाबा आ?
हे लय नाटक आहेत.
अहो अहो माऊली, ते जाऊ दे आता त्याच.
तुम्ही जपून राहा, तुम्हाला लोटते म्हणशील पाय रे मी तुला वाचवलं आणि मा किती जीव येतो यात, असं म्हणायला भ्यायचे नाहीत.
मला तर तेच लय बेवाटतं, त्यांचा भरोसाच नाहीये. मी आपली त्यांना पुढं
माऊली, अहो
मग मी का म्हणून
घालत असते.
मला
त्यांच्यापासून लांब लांब आहे. मी पाण्याकडे गेल्यावर त्यांच्यापाशी थांबतच नाही.
बरोबर आहे. अहो माऊली भाऊ, एवढा पाणी, मी तर आलेच नाही बाई
तुम्ही माझा थोडा
बरं झालं,
पाण्याकड.
मोठ्यापणा सांगायचा तर तुम्ही इथं बदनामी करू राहिले का त्याच्या पुढं?
बरंच काय मोठेपणा सांगायचा,
मग तिला म्हणायचं असा माणूस भेटायला भाकरी बांधून जरी हिंडलं तरी मिळणार नाही. हा
त्यांच्यासारखा या जगात माणूस नाही.
नाही.
हा आखे त्यांच्यात किती गुण आहेत ते काय सांगू तुम्हाला, काय सांगू, किती सांगू.
माऊली ना आम्ही लहानपणचे मित्र आहेत का हो माऊली? खरं आहे खोटं आहे? जाऊ दे आता, ते हाय ते चांगलंच आहे.
तुम्ही जर ऐकलं तर तुम्ही सोडून जाता.
हा हा
हा
नाही नाही, म्हणजे तुम्हाला त्यांच्याबद्दल आदर वाटन असं.
हा हा.
आदर.
आणि शिवाय लहानपणापासून देवाच्या मार्गी
काय माहिती बाई.
हा बस.
तुम्हाला सांगतो एक त्यांचा गुण देवाच्या मार्गी म्हणजे असं रोज नित्य नियमाने जाणार म्हणजे जाणार
हा. कुठं?
गावात देवाच्या दर्शनाला.
देवाच्या दर्शनाला.
हा दर्शनाला. तुला काय वाटलं?
हा, आणि येताना ना, येताना पुन्हा पुण्य कमीत येणार माग.
हा हा. ते म्हणले आता.
हा
म्हणजे कोणी बाया माणूस पै पै चालली का लगेच गाडीवर.
हा
हा, म्हणजे देवदेव करते, पुण्य कमी ते मदत करते.
आता
गरीब माणसाची नाही जास्त, पण बायांची मदत.
आओ आता अरे बाबा
आता केला का नाही मोठेपणा? मोठेपणा काय केला का नाही?
तसं काहीच नाही. तुझ्या डोक्यात तर काय भरम आहे का काय तुझ्या डोक्यात काही?
माझ्या डोक्यात काय भरम आहे?
मग
हा, ते माऊली भाऊ काय खोटं सांग, देवाला गेल्यावर नीट सरळ चालाव ना. म्हाताऱ्या माणसाला गाडीवर घ्यावं, एखादा लेकरू अस त्याला गाडीवर घ्या, बायांना कायला घ्या त्या गाडीवर?
नाही नाही, मन चांगलंय, मन चांगलंय त्यांचं. अहो ते हो
अरे बाबा,
तर यांच्या मनात काय कोणी घुसलाय का?
गप. अहो नाही ताई, ताई
अरे बाबा तसं काहीच नाही.
हा
अहो तसं नका, तसं त्यांच्यावर संशय नाही घेऊ.
म्या उगाच. हा
मन इतकं चांगलं आहे ना, ते त्यांना आहे ना ते बाया माणसाला खाऊ पिऊ घालते. तो ते उपाशी नाही हिंडत,
अहो जाऊ द्या राव, तुम्ही खाऊ पिऊ खायचं मी काय खाऊ पिऊ.
खाऊ खाऊ पिऊ घालते.
उपाशी कधीच नाही त्यांना घेऊन हिंडत ते.
अहो मला 1 रुपयाचा बिस्किट पुडा नाही आणि ते का चॉकलेट नाही घेऊन येत, पार्लेचा बिस्किट पुडा सुद्धा नाही कधी. हा कधीच नाही माऊली भाऊ.
नाही, आणि त्यांना तर मोठे मोठे हॉटेलच घेऊन जातात पत्र्याच्या.
अहो ते लोक मला घेऊन जातात, तुम्ही काही जेवले नाही बाबा, चला तुम्ही चहा घ्या.
हा
लोक कोणते लोक का दिसले तुमच्या संग?
अहो पण
लोक कोणते?
मला तर कायम बायाच दिसतात.
काय डोक्याला ताण झाला राव. तुम्ही काय, तुम्ही नेमकं सुख दुःखाचा विचारायला आले का भांडणं लावाय आले
हा
आणि याच्यावरून लय ठिकाणी मार खाल्लाय.
इथं?
त्यांचे केस धर धरू आणि लोक त्यांनी केसच कमी करून टाकले. पाय कमून कमी लोक केस धरते म्हणून त्यांनी काढूनच टाकलेत.
डायरेक्ट टकले झाले. अरे देवा,
अहो आता तुम्ही,
आता बरी पिढा आहे का? नाही त्या दिवशी तरी सुजल वाटत होत इकडून.
हाय का नाही?
मी म्हणलं काय भानगड आहे गड्या.
तुम्हाला वाटलं तब्येत झाली असन, मासे खाऊ खाऊ नदीची आहे ना?
हा नाही मला म्हणे मोळाची माशी चावली. आता ते अचानक एकाच ठिकाणी असं फुगेल होत, असं काय माहिती गाल फुगेल
हा हा, बुक्का मारला असन दात खाऊन.
अहो ते पान खायला होतं म्या.
होता.
हा?
आणि तोंड लाल होत.
नाही, आम्हाला माहिती तुम्ही कोणतं पान खाल्लं.
पान खायला होतं तिला म्हणलं.
हे जाऊ द्या.
पान खाल्लं होतं का मार खाल्ला होता?
हा, मार मार मार.
हा.
आ?
वयामानाने सुधरा सुधरा जर शिक.
अहो अहो तुम्ही गप्प बसा ना आता तुम्ही.
अहो, सोन्यासारखी बायको भेटली तुम्हाला.
त्यांना काय किंमत यायची माऊली भाऊ?
आज लोकांना बायका भेटतात, पोरं एवढे शिकलेत सवरलेत, इस्टटी प्रॉपर्टी, बायका
खरं आहे ना तुमचं? मग
अहो पण अहो पण
भेटना आणि तुम्हाला बायको भेटली सोन्यासारखी, एवढं जीव आहे तुमच्यात.
का बरं? मग
अहो पण मग म्या काय, मग आता म्या काय केलंय नेमकं?
आणि तुम्ही चला जाऊया डबल सीट रे, लांब लांब लांब, बायकोला घेऊन जावं डबल सीट.
बाप बाप बाप.
मला तर कधीच गावात नेत नाहीत माऊली भाऊ.
काय झालं?